7 वर्षानंतर अचानकच माझा मित्र मला घरी भेटायला आला. आज सकाळ सकाळ आईनं लिंबाचं लोणचं घातलेलं होतं आणि ते बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं, म्हणून मी हावऱ्यागत चाटून बघितलं. पण आनंद साजरा करताना मला ठाकटूक ठाकटूक आवाज येत होता, म्हणून काय मॅटर झाला ही बघायला मी घराच्या बाहेर न जाता डायरेक्ट टेरेसवर गेलो. बघतोय तर शेजारच्या घराचा गिलावा चाललेला आणि ठाकटूक ठाकटूक आवाज काय येतोय विचारलं तर ती म्हणली की गिलावा कराय बांबू ठोकत होतो. हे एकदम किरकोळ मॅटर असल्यामुळे म्हणलं आता टेरेसवर आलोय तर टेरेसवर आजूबाजूचं विटा कसं दिसतंय तुम्हाला दाखवावं म्हणलं. आता दिवसभर टाइमपास कराय मला गिलावा मिळाला, त्यामुळे म्हणलं कॅमेऱ्यात मी गिलावा करताना कसा दिसतोय. तेवढ्यात माझा कॉलेजचा मित्र 7 वर्षानंतर ना मला भेटायला माझ्या घरी आला. मला इतका आनंद झाला, तुम्ही इमॅजिन करू शकणार नाही. लगेच त्याला घरात घेतला, कारण 10 वर्षाची आमची मैत्री आहे. मग तेव्हा आल्यावर मी, आई, पप्पा आम्ही मस्तपैकी गप्पा मारत बसलो. त्या बरोबर जेवायचं टायमिंग झालं आणि तो अचानक आल्यामुळं मी पप्पांना म्हणलं की मी ह्याला घेऊन बाहेर जेवायला जातो, म्हणजे आमच्या लेवलला आमच्या गप्पा पण होत्या आणि सगळंच होईल. म्हणून त्याला घरापासून लय लांब न्यायला चालू केलं. आता मस्तपैकी गप्पा मारायच्या तेवढ्या ट्रॅफिक लागली. कसं बसं वाट काढत सांगली रोडला एका हॉटेलमध्ये त्याला नेलं आणि तुझ्या आवडीनं काय मागवायचं ती मागव, मी हाय म्हणलं बिल भरायला. तर माझ्यासाठी मी चिकन चिली मागवलेली आणि त्याला हक्का नूडल्स मागवलेले. तेवढं खाऊनच त्याचं पोट भरलं. आता म्हणला मला घरी जायचं आहे. चालतंय म्हणलं, चला घरी. म्हणून त्याची बॅग घ्यायला आम्ही घरी चाललो. तेवढ्यात त्यानं जाताना गाडी कुठं आधी मध्ये धोका देऊ नये म्हणून त्याच्यामध्ये पेट्रोल भरलं, डायरेक्ट आमच्या घरी आला. घरी आल्यावर त्यानं पहिला त्याचं जॅकेट घातलं, हेल्मेट घेतलं आणि बॅग पण घेतली आणि भेटू परत म्हणून कवठे महांकाळला जायला निघाला. तर आज मला खरंच लय आनंद झाला, कारण 7 वर्षानंतर माझा मित्र मला समोरासमोर भेटला. झाले का तुमच्या बरोबर?